नमस्कार, मी पूजा. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी एक पारंपरिक पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे कैरीचा तक्कू. कैरीचा तक्कू विदर्भातील पारंपरिक पदार्थ आहे. कैरीचा तक्कू प्रत्येकजण थोड्याफार वेगवेगळ्या पद्धतीने करतच असतो. कैरीचा तक्कू करण्यासाठी तुम्हाला फक्त चार ते पाच मिनिटे लागतील. जेवताना पानाच्या डाव्या बाजूला वाढण्यासाठी कैरीचा तक्कू हा एक उत्तम पदार्थ आहे. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीने कैरीचा तक्कू कसा करतात ते पाहूया. कैरीचा तक्कू करण्यासाठी इथं मी एक कैरी घेतलेली आहे. बघा, अगदी मोठा आंबा नाही आहे किंवा अगदी लहान देखील नाही आहे, मध्यम आकाराची कैरी आहे आणि अगदी ताजी कैरी आहे. कैरीचा रंग जरी तुम्हाला वरून लालसर दिसत असेल तरी ही कैरी कोवळी आहे. तुम्ही पाहू शकता आतून ती अजिबात पिवळसर झालेली नाही आहे, अगदी पांढरा रंग आहे. कैरीचा आपण देठ काढून टाकायचा आहे. कैरी मी आधी स्वच्छ धुवून घेतली होती आणि आता आपल्याला कैरीचं साल काढून घ्यायचं आहे. तुम्ही सालासकट वापरली तरीही चालेल. आता इथं मी रायवळ आंब्याची कैरी वापरलेली आहे. तुमच्याकडे जी कैरी उपलब्ध असेल तिचा तुम्ही कैरीचा तक्कू करू शकता. तोतापुरी कैरी वापरली तरीही चालेल. कैरीचा सीझन सुरू झाला की आपण त्यापासून वेगवेगळे पदार्थ करतच असतो. कैरीचं आंबटगोड चवीचं लोणचं, तिखट लोणचं, कैरीचा मुरांबा, कैरीचा मेथांबा, कैरीचा chhunda असे वेगवेगळे पदार्थ असतात. त्यातीलच एक म्हणजे कैरीचा तक्कू. बघा, मी अशा पद्धतीने संपूर्ण कैरीची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. कैरीचा किस जसा तुम्हाला बारीक किंवा जाडसर हवा असेल त्यानुसार तुम्ही किसणी घेऊ शकता आणि आपण ही कैरी किसून घेणार आहोत. कैरी अगदी कोवळी आहे, आतली बाट किसली जाणार नाही अशा पद्धतीने कैरीचा गर किसून घ्यायचा आहे. बाट जर यामध्ये किसली गेली तर मग कैरीच्या तक्कूची चव बिघडेल, कारण बाट खाताना तुरट लागते. तुम्ही पाहू शकता एवढी मोठी कैरी झाली तरीही कैरीच्या आतील बाट अगदी कोवळी आहे. आपल्याला ही बाट काढून टाकायची आहे. इथं मी आपण किसून घेतलेल्या कैरीचा किस एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेला आहे आणि बघा एक कप होईल इतका एका कैरीचा किस निघालेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आधी मीठ घातलं म्हणजे कैरीच्या किसाला थोडंसं पाणी सुटतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये थोडासा गूळ घालू शकता, पण मी इथं घेतलेली कैरी खूप जास्त आंबट नाही आहे आणि मला कैरीचा तक्कू करताना त्यामध्ये गूळ आवडत नाही म्हणून मी गूळ घातलेला नाही आहे. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार यामध्ये थोडासा गूळ घालू शकता. आता आपल्याला यावर एक फोडणी करून घालायची आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. यामध्ये मी अर्धा टीस्पून राई घातलेली आहे. राई छान फुलू द्या. राई फुलली की यानंतर आपण पाव टीस्पून हिंग घालायचा आहे आणि आता आपण तयार करून घेतलेली फोडणी थोडा वेळ गार होऊ देऊया.
तयार फोडणी मी हलकी गार करून घेतले. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि एक टीस्पून लाल तिखट घालूया. इथं मी घरगुती तिखट घातलेलं आहे. तिखट आणि हळद आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. फोडणी गार झाल्यानंतरच हळद आणि तिखट घालायचं आहे. गरम गरम तेलामध्ये घातल्यामुळे तिखट करपलं जाऊ शकतं आणि मग कैरीचा तक्कू बिघडू शकतो. आता आपण तयार फोडणी यावर घालायची आहे आणि चमच्याने ही सर्व साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळी साहित्य मिक्स करून झालेले आहेत. अप्रतिम चवीचा चटपटीत असा कैरीचा तक्कू सर्विंगसाठी तयार आहे. अशाच पद्धतीने कैरीचा तक्कू घरी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आवडला तर तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.